बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
शासनाने नियमच लावलेला आहे की ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तीन वर्षाचं वीज बिल माफ करा, कर्ज ज्यांचे आहे त्यांच्यावरती वसूल एक वर्षासाठी थांबवा. मग हे आम्ही वंचित राहिलो साहेब ह्या कारणामुळे. मग आपण ही भावना तात्काळ कळवावी. अजूनही त्याच्यावरती वेळ गेलेली नाही आहे, शासन जी आर झालेला आहे. ह्या दोन चार दिवसात आठ दिवसात ह्याच्यावरती गांभीर्यानं लक्ष मुख्यमंत्र्यांनी वेधावं एवढ्या पद्धतीने आम्ही तुम्हाला.
गडहिंग्लज तालुक्याचा अतिवृष्टीग्रस्त यादीमध्ये समावेश न केलेबाबत गडहिंग्लज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने निषेध करीत तात्काळ हा तालुका अतिवृष्टीग्रस्त यादीमध्ये समाविष्ट करावा अशी मागणी मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यासाठी तशा आशयाचे निवेदन गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे यांच्याकडे दिले.
दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला राज्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित तालुके घोषित करणारा एक जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये राज्यातल्या तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांची नोंद आहे आणि कोल्हापूरमधल्या बारा तालुक्यापैकी अकरा तालुक्यांची नोंद आहे. एकमेव तालुका जो वगळला आहे तो म्हणजे गडहिंग्लज तालुका. आश्चर्याची बाब की हिरण्यकेशीच्या काठावरती, हिरण्यकेशीच्या पुलावरती जवळपास सहा दिवस पाणी होतं. इतकी अतिवृष्टी होऊन सुद्धा इथला शेतकरी देशोधडीला लागलाय आणि भविष्यामध्ये सुद्धा येणारं ऊसाचं उत्पादन हे खूप नगण्य असणार आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडायचं काम या शासनानं आणि इथले जे काही अधिकारी आहेत ज्यांनी यांची रिपोर्टिंग केलेलं आहे त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांच्यावरती फार मोठा अन्याय झाला आहे. आम्ही प्रांतांच्या माध्यमातून कलेक्टरना आणि मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतोय की तालुका हा बाधितमध्ये
वडगावच्या पुलावर पाणी आलं अर्थ ह्याचा अर्थ जमिनीत पाणी घुसलेलंच असणार आहे. मग ज्यावेळी शासनाने क्रायटेरिया ठरवला कृषी विभागामार्फत आणि तलाठ्यांच्या मार्फत सर्वे करा. कृषी विभागामध्ये साहेब आज किमान पंचेचाळीस पदं कृषी सेवकांची रिक्त आहेत.
परीक्षा शुल्कामध्ये विद्यार्थ्यांची फी माफी आहे, तिमाही वीज बिलात माफी आणि शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षाची स्थगिती, सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि जमीन महसुलात सूट अशा ज्या बाबींची शेतकऱ्यांना आपल्याला फायदा होणार तो गडहिंग्लजसाठी होणार नाही.
एकोणनव्वद गावापैकी जर पंचेचाळीस रिक्त असतील तर चाळीस कृषी सेवकांच्याकडे विभागणीला गावात तीन ते चार यायला पाहिजे. तीन कृषी सेवक एका गावामध्ये तुमचा सर्वे होऊ शकत नाही. तो सर्वांनी झाल्यामुळं हा गडहिंग्लज तालुक्याला फटका आहे. आमचा आरोप काय, सरळ सरळ शासन गडहिंग्लज तालुक्याकडे डोळेझाक करते. गडहिंग्लज तालुक्यामध्ये काय ऊस उत्पादक नदी आहे म्हणजे काय सगळे सावकार नाही, सर्वसामान्य शेतकरी सुद्धा पोट भरून खाणार आहे.
ते महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला पण गडहिंग्लज तालुक्यावरती पाऊस पडलेला नाही का? गडहिंग्लजमध्ये अतिवृष्टी झालेली नाही का?
गडहिंग्लजमध्ये शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने या पावसाचा फटका बसलेला नाही का? ऐनापूरपासून हा तालुका चालवतो आणि या तालुक्याच्या मधोमध नदीपात्राचा प्रवाह असताना सुद्धा कृषी विभागामधून जे पंचनामे केले, सर्वे केले, हे सर्वे गेले कुठे? ह्याचा सर्वे नीट केला गेला आहे की नाही? आणि हा जर सर्वे जर चुकीचा केला असेल तर शासनाने फेर सर्वे करावा आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
आम्ही मागच्या वेळी ज्यावेळेला पालकमंत्री गडहिंग्लजला का येत नाहीत त्यावेळी आमच्यावर समोरच्या पक्षाने टीका केली की स्टंटबाजीसाठी ही शिवसेना करते. आम्ही शंभर वेळा स्टंट करू, शेतकऱ्यांच्यासाठी करू, शेतकरी लोकांच्यासाठी करू. आज ही बाब तुमच्याच पक्षाच्या सत्तेमध्ये बसणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालावे आणि तुम्ही तुमचं काम किती चांगलं चालू आहे हे पालकमंत्र्यांना दाखवून द्यावं. आम्ही गडहिंग्लजला बोलवण्याचं कारण गडहिंग्लजकरांच्यावर होणारा अन्याय हा स्पष्ट आज ह्या जी आरमधून दिसतोय. या जी आरमध्ये पुढच्या ज्या गोष्टी जाहीर केलेल्या आहे शासनानं की ज्यांच्याकडं पाणी घुसलेलं आहे, ज्यांच्या जमिनीमध्ये पाणी घुसलेलं आहे गेलेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फीमध्ये माफी मिळणार आहे. त्यांना तीन महिन्याचं लाईट बिल कृषीचं ते माफ मिळणार आहे. शेतीचा कर, पाणीचा कर हा पूर्ण माफ होणार आहे. हा सर्व कर गडहिंग्लज तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण गडहिंग्लज तालुका ह्यामधून वगळलेला आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीने एवढंच आवाहन करीन, सोमवारपासून गडहिंग्लजमधल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांच्या ज्यांच्या शेतात पाणी घुसले त्या सर्वांनी तक्रारी दाखल कराव्या. आमच्या शेतामध्ये गेलेले नुकसान भरपाई द्या, अन्यथा आम्ही प्रांतांच्या बाहेर असेल, तहसीलदारांच्या बाहेर असेल, आम्ही उपोषणाला बसू, असा इशारा शेतकऱ्यांच्या माध्यमातून द्यावा, एवढी आम्ही गडहिंग्लजकरांना विनंती करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.